पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
शिवथर गावातील विवाहितेच्या हत्येचं गूढ उकललं असून घरात एकटी असताना गावातीलच प्रियकराने घरात घुसून तिचा गळा चिरून हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. अवघ्या बारा तासात गुन्हा उघडकीस आणत सातारा ग्रामीण पोलिसांनी संशयित आरोपीला पुण्यातून अटक केली आहे. अक्षय रामचंद्र साबळे असे संशयित मारेकऱ्याचं नाव आहे. संशयिताने गुन्ह्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिली. मृत पूजाचं घर शिवथर गावापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. त्या वस्तीवर पाच ते सहा घरे आहेत. लोक शेतात गेल्याने दुपारी वस्तीवर शुकशुकाट होता. पूजाचा पती कामावर गेला होता तर सासू सासरे शेतात गेले होते. पूजा घरात एकटी असल्याची संधी साधून अक्षय घरात घुसला. त्यांच्यात लग्नावरून वाद झाला. या रागातूनच अक्षयने चाकूने गळा चिरून तिची हत्या केली आणि तो पळून गेला, अशी माहिती सूत्रांनी दिली. पूजा आणि अक्षयच्या प्रेमसंबंधाची शिवथर गावातील लोकांना अनेक लोकांना कुणकुण होती. त्यामुळे हत्येचं गुल उलगडण्यासाठी पोलिसांना फारसे कष्ट पडले नाहीत. संशयितांनी संशयिताचं नाव निष्पन्न झालं, मात्र तो पळून गेल्यानं त्याचा ठावठिकाणा शोधण्यासाठी तांत्रिक मदत पोलिसांना घ्यावी लागली. त्या आधारे सातारा ग्रामीण पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या डीबी पथकानं पुण्यात जाऊन त्याच्या मुसक्या आवळल्या. प्राथमिक चौकशीमध्ये त्याने प्रेमसंबंधातून पूजाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही बी नेवसे हे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.